ऑफ इन्फॉर्मेशन मी धन्यवाद सभापती महोदय सभापती महोदय मी ज्या इन्फॉर्मेशन अर्जंट आहेत मी, मी जे जिल्ह्यातून येतो त्या नंदुरबार जिल्ह्याची लोकसंख्या आदिवासींची संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे आमच्या जिल्ह्याचे ऐंशी टक्के प्रश्न हे आदिवासी खात्याशीच निगडीत असतात कालच्या दिव्य मराठीमध्ये पंचवीस तारखेच्या दिव्य मराठीमध्ये आदिवासी विकास विभागाने एकशे चौदा कोटीची गणवेश खरेदी अत्यंत संशयास्पद म्हणजे शासनाचं एकीकडे नियम आहेत की बाबा एक कोटीच्या वर दर कराराप्रमाणे खरेदी करू नये पण एकशे चौदा कोटीची खरेदी दर कराराप्रमाणे केली आणि एकीकडे हाय हायकोर्टामध्ये केस चालू असताना हाय हायकोर्टाने डिपार्टमेंटला एफिडेव्हिट सादर करायला सांगितलं होतं तरी सुद्धा डिपार्टमेंटचे अधिकारी हायकोर्टाला सुद्धा मानत नाही दाखल केलं नाही आणि म्हणून डिपार्टमेंटला दहा हजार रुपये दंड सुद्धा हायकोर्टाने केलाय माझी विनंती आहे की या आदिवासी खात्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे आता दहा हजार गायी माझ्या जिल्ह्यामध्ये वाटल्या एकही एक गाय दूध देत नाही अत्यंत निकृष्ट दर्जाच्या गायी घेऊन आदिवासींना दिल्या साहेब एकच मिनट तर या सगळ्या आदिवासी विकास विभागाच्या शिंदे साहेब एक मिनटं आदिवासी विकास विभागाच्या निर्देश दिलेले भ्रष्टाचाराची सखोल चौकशी या संदर्भामध्ये आपण मानले मांडलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने शासनाने लक्ष घालावे मी निर्देश दिलेले आहेत